नमस्कार. आजची गोष्ट खूप जुनी आहे. राजे, ऋषी आणि माणसाच्या मनाबद्दलची. ही कथा ऐकायची नाही, ती हळूहळू मनात उतरून द्यायची आहे. आज आपण ऐकणार आहोत एका अशा राजाची कथा ज्याच्याकडे सगळं होतं, पण झोप नव्हती. जर तुम्हाला आज झोप येत नसेल तर ही कथा तुमच्यासाठी आहे. आता शांतपणे ही गोष्ट शेवटपर्यंत ऐका. खूप फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अशी गोष्ट जी आजही रात्रीच्या शांततेत हळूच ऐकू येते. आजची ही कथा तुमचं मन शांत करण्यासाठी आहे. जर आज तुमचं मन थकलं असेल, विचार थांबत नसेल किंवा झोप येत नसेल तर आरामात बसा, डोळे मिटा, एक खोल श्वास घ्या आणि सोडा. आजची गोष्ट आहे एका राजाची ज्याच्याकडे सगळं होतं, पण झोप नव्हती. त्या राजाचं नाव होतं राजा विक्रमादित्य. मोठं राज्य, संपन्न प्रजा, उंच किल्ले आणि सोन्याचे महल. दिवसा तो एक आदर्श राजा होता, न्यायप्रिय, धैर्यवान, सगळ्यांचा लाडका. पण रात्री रात्री महल शांत व्हायचा, दिवे मंद व्हायचे आणि राजाचं मन जागं व्हायचं. डोळे मिटलेले, पण मन धावत राहायचं. उद्या काय होईल? कोण माझ्या विरोधात आहे? मी चुकलो तर? विचारांवर विचार. राणी शेजारी झोपलेली असायची, पण राजा एकटाच जागा. वैद्य बोलावले गेले, औषधं दिली गेली, मंत्र, यज्ञ, पूजा सगळं झालं, पण झोप आली नाही. एक वैद्य म्हणाला, राजन, तुमचं शरीर थकलं नाही. दुसरा म्हणाला, तुमचं मन थांबत नाही. राजा अजूनच गोंधळला. एका रात्री तो महालाच्या गच्चीवर उभा राहिला. आकाशाकडे पाहत तो स्वतःशीच म्हणाला, मी राजा आहे, पण माझ्यावरचं माझं राज्य नाही.
दुसऱ्या दिवशी राजाने निर्णय घेतला. तो कोणालाही न सांगता जंगलात निघून गेला. राजवाड्याचे कपडे बाजूला ठेवून साधा प्रवासी बनून. घनदाट जंगल, थंड वारा, पक्ष्यांचे आवाज. हळूहळू राजाचे श्वसन शांत होऊ लागलं. जंगलाच्या आत एक जुनी झोपडी दिसली आणि तिथे एक वृद्ध ऋषी बसलेले होते. राजाने आपली कथा सांगितली. सगळं सगळं ऋषी शांतपणे ऐकत राहिले. ते काहीच बोलले नाहीत. खूप वेळ मौन केले. राजा अस्वस्थ झाला. महाराज, तुम्ही काहीच बोलत नाही? ऋषी हसले. ते म्हणाले, कारण उत्तर शब्दांत नाही. ऋषीने एक छोटासा दिवा पेटवला. बाहेरून वारा आला, ज्योत हलली. राजा पुढे सरसावला दिवा झाकायला, पण ऋषीने थांबवलं. दिवा वाचू नकोस. राजा गोंधळला. ऋषी म्हणाले, वारा थांबवण्याचा प्रयत्न म्हणजे मन थांबवण्याचा हट्ट. मनाला शांत करायचं नसतं, मनाला मोकळं करायचं असतं. ऋषी पुढे म्हणाले, दिवस राजा हो, पण रात्री राजा उतरव. मुकुट डोक्यावर घेऊन नाही कोणी झोपत. राजाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला पहिल्यांदा स्वतःचं ओझं जाणवलं. राजा परत गेला. त्याने रात्री मुकुट बाजूला ठेवला. श्वासावर लक्ष दिलं. विचार आले, पण त्यांना धरून ठेवलं नाही आणि पहिल्यांदा त्याला गाढ झोप लागली. आजही ती गोष्ट सांगितली जाते, झोप यायला आयुष्य थांबवावं लागत नाही, फक्त मन सोडावं लागतं. आजची ही कथा इथेच संपते. अशा प्रकारे राजा समजलं की झोप येण्यासाठी आयुष्य बदलावं लागत नाही, फक्त मन थोडं हलकं करावं लागतं. आजची जी जुनी गोष्ट हळूच सांगते, दिवसाचं ओझं रात्रीबरोबर नेऊ नका. आज जर तुमचं मन थोडंसं हलकं वाटलं असेल तर ही कथा आपलं काम आवरून गेली. आता डोळे बंद ठेवा, श्वासावर लक्ष द्या. विचार आले तर त्यांना जाऊ द्या. आज शांत झोप घ्या. उद्या नवा दिवस नवा शांततेसोबत येईल. शुभरात्री, गोड स्वप्न.